नमस्कार माझ्या सखी मैत्रिणींनो, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या चॅनल Sakhi Gruhiniमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत गाजराचा halwa. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे बदाम, विलायची, तूप आणि काजू. आणि हे हलव्याचं प्रमाण आहे एक किलो गाजरासाठी हलव्याचं प्रमाण आहे अर्धी वाटी तूप. हे तूप मी घरीच बनवलेलं आहे. तर चला आता सुरू करूया. कढईमध्ये कढई गरम झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये तूप घालूया. थंडीचा हे असल्यामुळं तूप लगेच आळून गेलं. आता थंडीच्या याच्या सीझनमध्ये गाजरं खूप आलेली आहेत, त्याच्यामुळं भरपूर गाजराचा halwa बनवा आणि खा. खूप टेस्टी असतो, हेल्दी, टेस्टी आणि सगळेजण आवडीने खातात. आता तूप गरम झालेलं आहे. सगळ्यात पहिले याच्यामध्ये आपण घालायचं आहे एक किलो किसलेले गाजर. पूर्ण गाजर घालून घ्यायचे आहे आणि व्यवस्थित याला तुपातून छान व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. व्यवस्थित तूप पूर्ण गाजराच्या किसामध्ये पसरलं पाहिजे असं. याला थोडंसं पकडून आपण, गरम कढई झाली आहे तर छान परतवून घेतलाय आता आपण गाजराचा किस. आता याला आपण झाकून ठेवूया, थोडंसं वाफेवर होऊ देऊ. दहा मिनिट तरी झाकून ठेवूया वाफेवर होऊ देण्यासाठी. तर काढून चेक करू. व्यवस्थित थोडासा वाफेमध्ये गाजर शिजलेले आहे. आणखी थोडंसं झाकून ठेवूया.
पुन्हा एकदा परतवून घेऊया याला, म्हणजे खाली लागलं नाही पाहिजे गाजर. गाजराला पाणी सुटतं ना, त्याच्या पाण्यामध्ये थोडेसे शिजतात. आता याच्यामध्ये आपण एक मोठा कप भरून दूध घालूया. आणि परतवून घेऊया व्यवस्थित. आता याच्यामध्ये कापलेले बदाम, काजू आणि इलायची घालून घेऊ. हे आत्ताच घातलं तर ह्याच्यामध्ये पूर्ण शिजून जातात व्यवस्थित गाजरांमध्ये ते, आणि म्हणजे चवीला छान लागतात. आणि हे थोडेसे ठेवूया आपण गार्निशिंगसाठी. पूर्ण व्यवस्थित परतवून घेऊया. आता याला झाकून ठेवूया थोडा वेळ. त्याला पंधरा मिनिट पंधरा मिनिटसाठी झाकून ठेवूया. पंधरा मिनिटांनी त्याचं झाकण काढून चेक करूया. गाजराचा halwa छान शिजलेला आहे व्यवस्थित. त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स पण शिजलेले आहे. आता याच्यामध्ये आपल्या आपल्याला किती गोड हवं आहे त्यानुसार आपण साखर घालू शकतो. एक किलो halwa आहे तर मी हा बाउल एक छोटी वाटी भरून साखर घातली आहे. गाजरही गोड असतात त्याच्यामुळं थोडीशी कमीच घातली आहे. आणि याच्यामध्ये आता हा आपला गाजराचा halwa तयार झाला आहे.
आता याच्यामध्ये थोडंसं वरून मीठ घालायचं आहे, म्हणजे गोड चव जरा जास्त उठून म्हणजे छान वाटते गोड चव. आता वाटीमध्ये घेऊन आपण याला सर्व करणार आहोत आणि हे राहिलेले काजू बदामनी गार्निश करून घेणार आहोत. आणि आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.